नमस्कार, ह्या व्हिडिओत आज आपण पाहूया अंगारकी चतुर्थीची माहिती, पौराणिक कथा, तिथी, पूजेची शुभ वेळ आणि चंद्रोदयाची वेळ.
सहसा सर्व ganesh भक्त संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करतात. आपापल्या घरी संध्याकाळी देव्हाऱ्यातल्या मंगलमूर्ती गणेशाची पूजा करून बाप्पाला दुर्वा आणि मोदक अर्पण केले जातात आणि चंद्रोदयानंतर यथामती स्तोत्र, मंत्र आणि सेवा करूनच मगच हा उपवास सोडला जातो. परंतु हीच संकष्टी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून संबोधले जाते. ह्या मागची कथाही तितकीच रंजक आहे आणि ती ही कथा अशी आहे.
कृतयुगात अवंती नगरीत वेदवेत्ता अग्निहोत्री ऋषी भरद्वाज हे महान ganesh भक्त असून त्यांनी त्या युगापासूनच मानवसृष्टीला ganesh पूजेचे महत्त्व पटवून दिले होते. या ऋषींकडूनच पृथ्वीच्या गर्भातून अंगारक नामक जास्वंदी वृक्षाच्या सानिध्यात रक्तवर्णीय भौमपुत्र जन्माला आला होता, जो 7 वर्षाचा झाल्यावर पृथ्वीनं त्याला पुन्हा भरद्वाज ऋषींच्या स्वाधीन केले होते. ऋषींनी त्याचे उपनयन केले, वेद शिकवले आणि ganesh मंत्र देऊन उपासना करायला सांगितली. त्यानंतर हा मुलगा अरण्यात गेला. त्याने 1000 वर्षे तप करून गणेशाला प्रसन्न करून घेतले आणि तो हाच दिवस होता मंगळवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीचा. स्वर्गात राहून अमृत प्राशन करायचा आणि त्रैलोक्यात विख्यात व्हायचे वरदान त्याने प्रसन्न झालेल्या श्री गणेशाकडे मागितला. यावर गणेशानं सुद्धा आपल्या परम भक्ताला हे वरदान दिले की यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्टी चतुर्थी ही तुझ्याच अंगारिका ह्या नावाने ओळखली जाऊन संबंधित उपासकांना 21 संकष्टी केल्याचे फलप्राप्ती ह्या चतुर्थीमुळे मिळेल आणि तुझ्या या सहस्त्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुगे त्यांच्यातही वाटले जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, ते ऋणमुक्त होतील. अशा प्रकारे त्रैलोक्यात तू सुविख्यात होशील आणि तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम, अकारकासारखा लाल आहेस म्हणून अंगारक व शुभ करण्यासाठी शक्ती असेल म्हणून मंगळ ह्या नावे तुला ब्रह्मांडातल्या आकाशात ग्रहांमध्ये स्थान मिळेल व तू सदैव अमृतपान करशील.
त्यामुळेच गणेशाच्या या वरदानामुळे तेव्हापासून अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले. म्हणूनच ज्या ganesh भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत किंवा उपवास करणे जमत नसल्यास अशांनी अंगारकी चतुर्थीचे व्रत मात्र न विसरता व न चुकता आवर्जून करावे, की ज्यामुळे 21 संकष्टी केल्याचे पुण्य नक्कीच प्राप्त होते, असे वेदवचनही दिले गेले आहे. आज म्हणजेच उद्या मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थी ही ह्या वर्षातली पहिली अंगारकी योग असल्याने आपल्यालाही काही मनोकामना पूर्ण होण्यासाठी अथवा महत्त्वाचे इच्छित कार्य मार्गी लागण्यासाठी इच्छुकांनी अंगारकीचा उपवास अवश्य करावा. कारण आज ब्रह्मांडातील मंगळ ग्रहाच्या पुण्यलहरी कैक सहस्त्रपटीने पृथ्वीकडे आकर्षित होत असतात आणि त्यामुळे उपवास करणाऱ्यास त्या पुण्यलहरींचा निश्चितच फायदा होतो, असे अनेक गाणपत्य म्हणजेच श्री गणेशाची आयुष्यभर उपासना आराधना करणारे थोर साधक भक्त त्यांच्या स्वअनुभवाने सांगत आले आहे. आजच्या दिवशी खालील श्लोक म्हणून चंद्रदर्शन करून श्री मंगलचंडिका स्तोत्र पठण करून व श्री गणपती अथर्वशीर्षाची शक्य तितकी आवर्तने करूनच उपवास सोडावा. तसेच चतुर्थीचा उपवास चंद्रदर्शन करूनच त्याच दिवशी सोडणे केव्हाही श्रेयस्कर आणि शास्त्रानुसार योग्य होय.
ganesh अंगारकी श्लोक. गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायक संकष्ट हर मे देवं गृहाणाभ्यं नमस्तुते. कृष्ण पक्षे चतुर्थ्यातु संपूजितं विधुदये क्षिप्रं प्रसिद्धं देवेश अंगारकाय नमस्तुते.
तिथी व पूजेची वेळ पाहूया. पंचांगानुसार कृष्ण पक्षातील अंगारकी संकष्टी चतुर्थी 25 जून 2024 रोजी येत आहे. शुभ मुहूर्त ह्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथी 25 जून रोजी पहाटे 1:23 वाजता सुरू होऊन रात्री 11:10 वाजेपर्यंत असेल. ganpati बाप्पाच्या पूजेची शुभ वेळ पहाटे 5:23 ते 7:10 अशी असेल व संध्याकाळी 5:36 ते 8:36 अशी असेल. चंद्रोदय वेळ मुंबईमध्ये रात्री 10:28, पुणे रात्री 10:23, नागपूर रात्री 10:05.
माझ्या भक्तांनो, ज्यांना प्रतिमासी संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे जमत नसेल त्यांनी अंगारकी संकष्टी चतुर्थी आवर्जून करावी. त्यामुळे 21 संकष्टी केल्याचे पुण्य मिळून इच्छित मनोकामना पूर्ण होईल. सहस्त्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुगे तुमच्यातही वाटले जाईल. शुभ आशीर्वाद.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.